Lok Sabha निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षानं आज देशभरातील 182 उमेदवारांची यादी जाहीर केली. या यादीत सांगली लोकसभा मतदारसंघातून अपेक्षेप्रमाणे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. महाराष्ट्रातून नगरमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील, नंदुरबारमधून हिना गावित, धुळ्यातून सुभाष भामरे, अकोल्यातून संजय धोत्रे, रावेरमधून रक्षा खडसे, वर्ध्यातून रामदास तडस, चंद्रपूरमधून हंसराज अहिर, बीडमधून प्रीतम मुंडे, जालन्यातून रावसाहेब दानवे, भिवंडीतून कपिल पाटील, नागपूरमधून नितीन गडकरी आदींची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीतून ही निवडणूक लढणार आहेत लोकसभेची, तर लालकृष्ण अडवाणींच्या जागी अमित शहा हे गांधीनगरमधून ही निवडणूक लढवणार आहेत. Bureau report.